हे लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या निकालासंदर्भात उत्सुकता सुरू आहे. त्याच अनुषंगाने नंदुरबार जिल्ह्यात नंदुरबार लोकसभा मतदारसंघातून चुरशीची अशी निवडणूक या ठिकाणी झालेली आहे. यामध्ये ऐन वेळेस इंडिया महाआघाडीचे उमेदवार गोवाल पाडवी यांनी उमेदवारी अर्ज दाखल करत भारतीय जनता पार्टीचे उमेदवार डॉक्टर हिना गावित यांना एक मोठं आव्हान उभं केलं होतं. त्याच अनुषंगाने आज जर आपण मतमोजणी पाहिली तर पहिल्या फेरीपासूनच ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांनी मताधिक्य सुरू ठेवलेलं आहे. त्यांची विजयी घोडदौड आता आपल्याला दिसत आहे. डॉक्टर हिना गावित या दोन वेळेस नंदुरबार लोकसभेतून खासदार राहून चुकलेले आहेत आणि फक्त 18 दिवसामध्ये गोवाल पाडवी यांनी आपला चेहरा नंदुरबारवासियांना दाखवला आणि 18 दिवसाच्या या प्रचार सभेमध्ये, या प्रचार फेरीमध्ये त्यांनी नंदुरबारकरांचे जणू काही मन जिंकले असे ज्या यातून दिसून येत आहे. अजून निकालाला वेळ आहे. जवळपास ही 18वी फेरी अखेर 1,70,000 मतांनी इंडिया आघाडीचे उमेदवार गोवाल पाडवी हे पुढे आपल्याला दिसत आहेत. परंतु त्याच माध्यमातून जर आपण बघितलं तर हिनाताई गावित या प्रचंड मताधिक्याने ह्या पिछाडीवरती असताना आपल्याला दिसून येत आहे. या ठिकाणी जर आपण बघितलं तर गोवाल पाडवी यांनी आपल्या 18 दिवसाच्या कालावधीमध्ये हा सर्व प्रवास केलेला आहे. जर त्यांना या ठिकाणी विजय प्राप्त होतो तर आपण म्हणू शकतो की गोवाल पाडवी हे 18 दिवसामध्ये खासदार झाले असं म्हणता येईल. आमदार के.सी. पाडवी यांचे ते सुपुत्र आहेत. नक्कीच त्यांना राजकीय वारसा आहे, परंतु त्या पद्धतीने ते मतदारसंघामध्ये अनेकांना अपरिचित होते. सुरुवातीला त्यांच्यावर टीका पण करण्यात आली की नवीनच आलेले आहेत, त्यांना काहीही माहिती नाही, अनेक त्यांच्यावरती भाष्य करण्यात आले. परंतु आज जर आपण निकालाची दिशा पाहिली, आज पहिल्या फेरीपासून ज्या पद्धतीने त्यांनी लीड घेतला आहे तर नक्कीच नंदुरबार वासियांनी एक प्रकारे त्यांच्यावरती पूर्णपणे त्याला आपण म्हणू शकतो की विश्वास ठेवलेला आहे. काँग्रेसचा नंदुरबार लोकसभा मतदारसंघ हा काँग्रेसचा आधीपासून गड राहिलेला आहे, परंतु मध्यंतरीच्या कालावधीमध्ये डॉक्टर हिना गावित या ज्या आहेत नवतरुणी या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणात उभ्या राहिल्या आणि भारतीय जनता पार्टीचं या ठिकाणी या निवडून आल्यानंतर एक वर्चस्व या ठिकाणी निर्माण झालं होतं. त्या अनुषंगाने किंवा कुठेतरी मतदार कार्यकर्ते हे दुखावले असतील आणि त्या माध्यमातून हा सर्व प्रकार या ठिकाणी घडलेला आपल्याला दिसून येत आहेत. अद्याप तरी जे आहे चित्र त्यातून एकच दिसतंय की आज नंदुरबार जिल्हा हा काँग्रेसमय होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या ठिकाणी हिनाताई गावित यांना तो या ठिकाणी कदाचित हार पत्करावे लागणार आहे. कुठेतरी नंदुरबारकर वासियांनी या ठिकाणी त्यांना जो कौल दिलेला आहे तो त्यांना पत्करावा लागणार आहे. आणि या ठिकाणी मी नक्कीच म्हणू शकतो की ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांचा विजय हा देखील काही सोपा नव्हता. अतिशय नवखासा उमेदवार नंदुरबार जिल्ह्यामध्ये येतो आणि नंदुरबार जिल्ह्यातील एकन एक व्यक्तीशी परिचय करून आणि सर्व राजकीय नेत्यांना सोबत घेऊन या पद्धतीने प्रचार करतो आणि आज या इथपर्यंत पोहोचतो, इतका उच्चांक गाठतो, हे देखील अगदी महत्त्वाचं आहे. आता यापुढे 27 फेऱ्या जवळपास या नंदुरबार लोकसभा मतदारसंघामध्ये आहेत की ज्यात मतमोजणी होणार आहे. आता 18वी मत जी आहे, 18व्या फेरीची मतमोजणी नुकतीच संपलेली आहे, ज्यामध्ये 1,70,000 मतांनी गोवाल पाडवी हे पुढे आहेत. अजून जवळपास 9 फेऱ्या बाकी आहेत, त्यामध्ये काही बदलाव होतो का हे आपल्याला बघता येईल. K10 news मराठीसाठी विजय पाटील, नंदुरबार.